नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. वडिलांच्या मालमत्तेवर मुलांचे हक्क नेमके काय आहेत? 2025मध्ये काय नवीन बदल झाले आहेत? लग्न झालेल्या मुलींना हक्क आहेत का? मुलगा आणि मुलगी दोघांमध्ये फरक केला जातो का? या सगळ्याचं सविस्तर स्पष्टीकरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक आणि Subscribe करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतीय कायद्यानुसार वडिलांची मालमत्ता ही दोन प्रकारची असते. एक स्वतः कमवलेली मालमत्ता आणि दुसरी म्हणजे वंश परंपरागत किंवा पूर्वजांकडून मिळालेली मालमत्ता. जर वडिलांनी वसियत केली असेल तर त्यांनी ज्याला मालमत्ता द्यायची आहे त्यानुसार मालमत्ता वाटली जाते. पण वसियत नसल्यास काय? तर अशा वेळी हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956 हा लागू होतो. या कायद्यानुसार वडिलांच्या मृत्यूनंतर त्यांची संपत्ती त्यांच्या सर्व वारसांमध्ये समान वाटली जाते, म्हणजे पत्नी, मुलगा, मुलगी आणि आई. 2005 या साली या कायद्यामध्ये मोठा बदल झाला. या सुधारणेनुसार आता मुलीही देखील त्यांच्या वडिलांच्या वंशपरंपरागत मालमत्तेची सह हक्कदार आहे आणि तो हक्क जन्मतःच प्राप्त होतो. म्हणजेच लग्न झालेली मुलगी असो किंवा अविवाहित, दोघींनाही आता वडिलांच्या मालमत्तेवर तितकाच अधिकार आहे जितका मुलाला आहे. ही एक क्रांतिकारी पायरी होती, कारण पूर्वी मुलींना केवळ काही अटींवरच मालमत्तेचा हक्क हा मिळत असे. 2020 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आणखी स्पष्ट केलं की मुलींना हा हक्क वडिलांच्या मृत्यूच्या आधी किंवा नंतर कधीही नाकारता येणार नाही. हक्क हा जन्मतः असतोच. याचा अर्थ असा की जर वडील 2005 पूर्वी मरण पावले असतील तरीही काही विशिष्ट प्रकरणांमध्ये मुलींना हक्क मिळू शकतो. म्हणजे वादाच्या केसेस अजून न्यायप्रविष्ट असतील तर त्या अंतर्गत हा हक्क लागू होतो. खरं सांगायचं तर 2025 मध्ये असा कोणताही नवीन कायदा लागू झालेला नाही की ज्यामुळे मुलींना किंवा मुलांना वडिलांच्या मालमत्तेवर नव्याने अधिकार मिळतो. पण फसवणूक करणाऱ्या काही वेबसाईट्स आणि व्हॉट्सअप फॉरवर्ड्समध्ये चुकीची माहिती पसरवली जात आहे की 2025 पासून मुलींचे हक्क रद्द होतील किंवा फक्त विवाहित मुलींनाच हक्क मिळणार आहेत. पण हे पूर्णपणे चुकीचे आहे. जर तुम्ही वडिलांच्या मालमत्तेवर तुमचा हक्क सांगू इच्छित असाल तर हे लक्षात ठेवा की वसियत आहे की नाही ते पहा. ती कायदेशीररित्या वैध आहे का ते तपासून घ्या. मुलगा असो की मुलगी, दोघांनाही समान हक्क आहे. कुठल्याही संशयास्पद वाटपाविरोधात कोर्टात जाण्याचा अधिकार आहे.
जर वाटप चुकीचं झालं असेल तर कोर्टामार्फत न्याय देखील मागता येतो. तर मित्रांनो, आशा आहे की वडिलांच्या मालमत्तेवरील हक्कांविषयीची ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल. तुम्हाला अजून असेच कायदेशीर विषयांवरील व्हिडिओ हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.